नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचे आधार नंबर चुकीचे एंटर झालेले आहे ऑनलाईन फॉर्म भरताना, टी आर टी आयचे असेल किंवा बार्टीचे, आर टीचे आणि सारथीचे, तर अशा प्रकारचे जे ऑनलाईन फॉर्म आपण भरलेले होते आणि त्यांच्यात जे फॉर्म होता तर तो अप्लाय करताना आपल्याला जी डिटेल होती तर ती फिलअप करताना आपला जो आधार नंबर आहे तर तो त्या ठिकाणी चुकीचा एंटर करून झालेला आहे आणि तो चुकीचा एंटर झालेला आधार नंबर आपल्याला जो फॉर्म होता तर तो एडिट करतानासुद्धा आपल्याला जी फॅसिलिटी होती तर ती त्या ठिकाणी अवेलेबल नव्हती. तर खूप विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रॉब्लेम आलेला आहे की आपला जो आधार नंबर आहे तर तो चुकीचा एंटर झालेला आहे आणि त्या ठिकाणी करेक्शनसुद्धा झालेला नाही. तर आपल्याला आधार नंबर करेक्शनसाठी काय करायचं आहे आणि जर आपण आधार नंबर जो आहे तर तो करेक्शन केला नाही तर त्यामुळे आपल्याला कुठले प्रॉब्लेम्स येऊ शकतात तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपले जे आधार नंबर आहे तर ते कंपल्सरी आपल्याला करेक्शन करायचेच आहे. त्याशिवाय आपल्याला जी डी बी टी वगैरे आहे तर ती डी बी टी आपल्याला रिसीव्ह होणार नाही. म्हणजेच जर आपली जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे तर त्या ठिकाणीसुद्धा जर आपली जी बायोमेट्रिक अटेंडन्स असते तर ती त्या ठिकाणी घेतली तर आपला जो आधार नंबर आहे तर तो त्या ठिकाणी मिसमॅच झाला तर त्यामुळे तुमची जी बायोमेट्रिक आहे तर ती त्या ठिकाणी होणार नाही आणि कदाचित आपल्याला त्या ठिकाणी एक्झामलासुद्धा बसू देणार नाही. आणि त्यानंतर जरी आपल्याला आता एक्झाम झाली सी ई टीची समजा, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. आणि जरी तुमचे डॉक्युमेंट जे आहे तर ते व्हेरिफिकेशन झाले तर त्या ठिकाणी तुमची जी डी बी टी आहे, तुम्हाला जी डी बी टी मिळणार आहे तर ती डी बी टी मिळण्यासाठी आपल्या जो डी बी टी असते तर ती त्या ठिकाणी आधार थ्रू आपल्याला रिसीव्ह होत असते. म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणून डी बी टी असते आणि त्या ठिकाणी आधार नंबर थ्रू आपल्या अकाउंटला रिसीव्ह होते. जरी तुम्ही अकाउंट नंबर असेल तर तो दिला असेल तरीसुद्धा तुमचा जो अकाउंट डी बी टीला लिंक असतो तर त्याच अकाउंटला तुमची जी डी बी टी आहे तर ती त्या ठिकाणी रिसीव्ह होते. आणि जर आपला आधार नंबर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची जी डी बी टी आहे तर ती त्या ठिकाणी रिसीव्ह होणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर जो ईमेल ईमेल किंवा अर्ज लिहायचा आहे तर त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला देणार आहे. आणि त्या ठिकाणी टी आर टी I असेल, बार्टी असेल, सारथी असेल आणि आर टी असेल तर या सर्वांसाठी जे हेल्प म्हणून ईमेल I D दिलेले आहे तर ते त्या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे.
तर सर्वांनी त्या ठिकाणी आपले जे प्रॉब्लेम आहे तर ते आपल्याला ईमेल थ्रू ते ईमेल करायचे आहे आणि आपली जे आधार नंबर आहे तर ते करेक्शन करायचं आहे. तर आपल्याला फॉर्मॅट ग्रुपवरती मी सेंड केलेले आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मी फॉर्मॅट प्रोव्हाइड केलेला आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन कॉपी पेस्ट करू शकतात. एक अर्ज आपल्याला हाताने लिहून काढायचा आहे. चुकीचा आधार नंबर आणि आपला ओरिजिनल आधार नंबर आहे तर तो संपूर्ण त्या ठिकाणी मेन्शन करून जो अर्ज आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ईमेल करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जे आधार नंबर आहे तर ते त्या ठिकाणी करेक्शन करू शकतो.